पैठण तालुक्यातील ढोरकीन ते ढाकेफळ या डांबरी रस्त्यावर कडेला उभी असलेली लिंबू, बाभूळ, महारूख इत्यादी डेरेदार वृक्ष दिवसाढवळ्या सर्रासपणे अवैध पद्धतीने तोडले जात आहे. यावर प्रवाशांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत असलेल्या रस्त्यावर उभी वृक्ष कत्तल करून पाडली जात आहेत, तरी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि सामाजिक वन विभाग तसेच महसूल प्रशासन याविषयी गांभीर्याने दखल घेत नसल्याने रस्त्यावरून जाणाऱ्या वृक्षप्रेमींमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. मागील काही वर्षात याच रस्त्याच्या दुतर्फा वृक्ष लागवड करून सामाजिक वनीकरण विभागाने लाखो रुपये खर्च करून वृक्ष लागवड केली होती. संबंधित वृक्षतोड करणाऱ्या कामगारांकडे विचारपूस केली असता शेजारील शेतमालकांकडून सौदा घेतला आहे, वह बडे शेठ है, उनसे बात करो असे बिनधास्त उत्तर दिले जात आहे. मागील कित्येक दिवसांपासून ढोरकीन ते ढाकेफळ या रस्त्याच्या कडेला असलेल्या शासकीय जागेवरील अवैध पद्धतीने झाडांची कत्तल करणाऱ्या सेठ लोकांवर कार्यवाही व्हावी अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून केली जात आहे. Satish Shri Sundar, MCN news, Dhorkin, Paithan.